नमस्कार. हिंगळज, हिंगळजाई, हिंगलज माता, हिंगुली माता आणि नानी मंदिर. तर अशा प्रकारे आपण या हिंगळजवाडी येथील हिंगळजाई या देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. तर ह्या ठिकाणी ही हिंगळज मातेचं ह्या ठिकाणी हिंगळजवाडी, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणचं हे मंदिर आहे. तर ह्या ठिकाणी आता आपल्याला आता आपले पुजारी या ठिकाणी येणार आहेत, ती पुजारी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहेत. आपल्या हिंगळजाईचे पुजारी आहेत ही. तर नाव सांगा तुमचं.
माझं नाव राम बाबुराव सुतार.
ठीक आहे. तर ह्या मंदिराचे तुम्ही आता आपले जे सबस्क्रायबर आहेत, आपले व्हिडिओ पाहणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही देवीची पूर्णपणे माहिती देत राहा तुम्ही पूर्ण.
ही हिंगळज देवी म्हणजे आता हिंगोला, हे हिंगळज देवी मूळ आहे पाकिस्तानमधील आणि इथे गावामध्ये एक दत्त मंदिर आहे. आता म्हणजे जुना पूर्व इतिहास इथला मानला जाता. इथं आसपास असं पूर्ण संपूर्ण परिसरामध्ये जंगल होतं. त्या जंगलामध्ये काही साधू फिरत फिरत आले आणि त्याने एक तिथं काही दिवस राहण्याचं वास्तव्य राहिले. त्याने तिथे एक शिवलिंग स्थापन करून पूजा करीत राहिले. ते आता आपण एक डोगलेश्वर म्हणून इथं आहे, आपल्या मंदिराची जमीन आहे, त्या जमिनीमध्ये पाहायला मिळते आपल्याला. आणि ते दत्त शिवलिंग तिथं स्थापन करून पूजा करीत राहिलेली ही गोष्ट गावात जे आताचं जे दत्त मंदिर आहे ते पहिला राजवाडा होता. त्या राजवाड्यामध्ये एक राजा राज्य करीत होता. त्या राजाला जेव्हा कळालं की समजा हे साधू इथं आपल्या जंगलामध्ये येऊन शिवलिंगाची पूजा करायलेली आहे, मग तिने त्या राजानं काही सेवक पाठवून त्यांना आपल्या राजमहालामध्ये बोलवून घेतलं आणि काही दिवस राहण्याचा आग्रह केला. आणि असंच दररोजच्या त्या साधूच्या सत्संगामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ कीर्तन व्हायचं त्यांचं. आणि असं बरेच दिवस झाल्यानंतर राजाच्या मनावर <coughs> त्या साधू सत्संगात परिणाम झाला आणि राजानं सगळंच राजवैभव त्यागून देऊन राजा निघून गेला. त्या साधूने विचार केला की आपण ही समजा साधू आहोत, आपल्याला धनदौलत संपत्ती काय आपल्या कामाची नाही. मग त्याने असंच कसं इथं राहावं, त्याच्यामुळे त्यांनी एक दत्ताची मूर्ती प्रस्थापित करून त्यांनी ती पूजा करीत राहिले. मग तेव्हापासून ते आत्ताचं दत्त मंदिर म्हणून प्रसिद्ध झाले. त्या दत्त मंदिरामध्ये असे साधू हजारो येऊन गेले. त्याच्यानंतर ते एक महंत नकीपुरी महाराज म्हणून एक शिष्य होते तिथल्या मूळ गुरुचे. मग ते दररोज त्यांनी काय करायचं, पाकिस्तानच्या हिंगळज देवीच्या दर्शनाला दररोज पक्षाच्या रूपात गमन प्रवेशद्वारे जायचे. गुरु झोपल्याच्या नंतर जायचं आणि गुरु उठायच्या आत रिटर्न यायचं. मग असा बराच काळ गेल्यानंतर एके दिवशी देवीनं तिथं दृष्टांत दिला की हे साधूमुळे तुला मी प्रसन्न झाले आहे की तू दररोज माझ्या दर्शनाला येतोस, तू दररोज काही येण्याची गरज नाही, मी तुझ्या पाठीमाग तुझ्या गावात येते, पण मी एक अट अशी घालणार की तू जिथं पाठीमाग वळून बघशील तिथं मी थांबणार. मग साधू पुढं देवी पाठीमाग असं येत राहिले आणि साधू पोचला दत्त मंदिरामध्ये. नेमकं खात्रीपोटी विचार केला की नेमकं देवी आली का नाही एकदा आपण बघावं, म्हणून मग त्याने ते तिथून पाठीमाग वळून बघितलं, ते देवी इथपर्यंत आलेली होती.
बर
तो दिवस देवी त्या दिवशी आलेला देवीचा दिवस म्हणजे हा चैत्र शुद्ध अष्टमीचा दिवस होता.
बर.
त्या दिवशीपासून अष्टमीला देवी आलेली असल्यामुळे ते आपण यात्रेचा एक दिवस म्हणून साजरा करतो.
बरं, अष्टमीला ह्या ठिकाणी आपल्या हिंगळजवाडीमध्ये खूप मोठी यात्रा भरते, बरोबर?
यात्रा भरते, हो.
तर ह्या ठिकाणी बरेच लोक अष्टमीला दर्शनाला येतात.
हा
आणि हिंगळज मातेचं मुख्य मंदिर पाकिस्तान येथील बलुचिस्तान या ठिकाणी मुख्य मंदिर आहे.
बोलू.
पण साधारण मला वाटत नाही की त्या ठिकाणी जास्त मुस्लिम समाज असल्यामुळे त्या देवीला मानणारा वर्ग किंवा त्या ठिकाणी जाणारे हिंदू खूप कमी असतील, बरोबर?
तिकडे तर कमी आहेत, पण आपल्याला इथं वैशिष्ट्य म्हणजे इथं सगळ्या जाती धर्माचे माणसं इथं येतात आपल्या दर्शनासाठी देवीला.
देवीच्या.
आणि विशेष म्हणजे मुस्लिम आणि सगळ्या जातीचे येतात, मुस्लिमाची संख्या जास्त आहे आपल्याला देवी दर्शनासाठी.
देवीला येणारे.
हो.
बर, ठीक आहे. तर आता देवीची पालखी आणि ते हेच हे दाखवा आपल्याला, चला. तर तुम्ही हे आपली देवीची मुख्य पालखी आहे, ही पालखी कधी आणि कुठल्या दिवशी मिरवली जाते?
हे देवीचा छबिना म्हणून आपण महिन्यातून दर पौर्णिमेला काढला जातो.
बर.
तसंच दसऱ्याच्या दिवशी, दसऱ्याच्या आदल्या दिवशी जे नवमीचा उपवास राहते त्या दिवशी एक, आणि आपली यात्रेचा जे दिवस असते त्याच्या आदल्या दिवशी एक, सप्तमी दिवशी.
हा, त्या दिवशी छबिना मिरवला जातो.
हा,
आणि त्याच पद्धतीने इकडं देवीची ह्या ठिकाणी गादी पण आहे, इथे ह्या ठिकाणी या पुढं.
होय.
तर ह्या ह्या म्हणजे गादीवर कधी देवीची विराजमान होती?
नाही गादी तसं म्हणजे एक असाय म्हणून आहे, तसं काय आपल्या तुळजाभवानी सारखे हे काय म्हणजे विराजमान करीत नव्हतं आपण.
बर, विराजमान होत नाही, फक्त ही देवीची गादी असा मान म्हणून ठेवलेली.
हा हा, मान.
तर ह्या ठिकाणी हिंगळजाई देवीचे जे मुख्य मंदिर आहे त्याच्या समोर पण हे महादेवाचं मंदिर आहे. तर देवा तुम्ही एक सांगा की हिंगळजाई आणि महादेवाचं म्हणजे असं काय साम्य वगैरे आहे का? त्यामुळे मंदिर समोर समोर आहे, काय म्हणजे वैशिष्ट्य काय?
नाही, कनेक्शन म्हणजे कसं आहे, ही जी हिंगळज देवी आहे हे मुख्य असा पार्वतीचा अवतार आहे आणि शिव पार्वती हे नेहमी समजा असं जोडी असल्यामुळं त्या कारणामुळे हिंगळज देवीच्या समोर हे महादेवाचं मंदिर आहे.
हा, बर, बरोबर, महादेवाचं मंदिर आहे.
हा, आणि हे महादेवाची आपली जी वैशिष्ट्य आहे, हे जे महादेवाची पिंड आहे ते आपली जसं आपण जात फिरवतो त्या पद्धतीत हे पूर्ण राऊंड मध्ये फिरते.
हा हा, हो. तर
आणि तिला अशा एक ठिकाणावर समजा जुन्या माणसाने कारागिरी केलेली आहे, तिला कुठं लॉक टाकलेला आहे, ते उचलत नाही, निघत नाही किंवा काही नाही, फिक्स आहे फिरते.
हा, तर आपल्या ह्या हिंगळजाईच्या इथलं जे मंदिर आहे आपल्या हिंगळजवाडीतलं, ह्याला किती वर्षापूर्वीचा इतिहास आहे?
आता ही आपलं दत्त मंदिराचं लक्षात घेता हे 1000 वर्षाखालचं मंदिर आहे.
म्हणजे 1000 वर्षापूर्वीच ही हिंगळजाई मातेचं मंदिर आहे हिंगळजवाडीमधले. आणि हे जे आपलं हिंगळजवाडी गाव आहे ते ह्या देवीच्या नावावरूनच पडलेलं ना?
नावावरून. हो.
काय ह्याच्यामध्ये काय इतिहास आहे का थोडा काय?
नाही, इतिहास नाही. आपल्या हिंगळज देवीच्या नावावरून हिंगळजवाडी हे नाव पडलेलं आहे गावाला आपल्या.
म्हणजे तुमचं गाव सुद्धा किती वर्षापूर्वीच असणार आहे साधारण? आता हिंगळजवाडीचं मंदिर 1000 वर्षापूर्वीच असेल तर गाव किती वर्षापूर्वीच असणार आहे?
गाव देवी आल्याच्या नंतर परत एक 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 जर येऊन राहिले आणि मूळ जेवढी गावातले आहेत ते गावातला कुणीच नाही माणूस आपल्या, सगळे बाहेरून येऊन राहिलेले आहेत.
नंतर त्या ठिकाणी
हे असा नंदी आता जे फिरणारे माणसं आहेत ते बघणारे त्यांनी सांगतात किंवा असा नंदी काशीलाही नाही. जसं की अक्युरेट जसा नंदी बसतो त्या पद्धतीमध्ये नंदी आहे. याला जुलीने सजवलेलं आहे, गळ्यामध्ये घंटे आहेत, पाय जसा, आणि 5 लिंग आहेत पुढं. आणि ह्याचं जे असं कोरीव काप केलेलं आहे हे असं बरोबर हे शेपटाचं शेपूट गेलेलं इथं बरोबर पायाच्या खालून दाखविलंय. आणि ह्या पायाचा जे खुरा आहे ही इथं दाखविलेलं आहे. म्हणजे जसा की अॅक्युरेट नंदी जसा बसतो त्या पद्धतीमध्ये कोरीव कामानुसार ते दाखविलेलं आहे.
अतिशय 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 सुंदर आणि बनणारा माणूस म्हणजे खूप मोठा कलाकार असणार आहे. एवढी सुंदर आकर्षक बनवणं म्हणजे एक चेष्टेचा विषय नाही. तर या ठिकाणी बघा कासव पण आहे पुढे त्याच्या पद्धतीनं एकदम म्हणजे दोन्ही चिटकून बसवले आहेत या ठिकाणी, कासव आणि नंदी. या ठिकाणी आता हे
होमकुंड,
येडाई माता किंवा येडाई, तर ह्यांच्या समोर हे होमकुंड आहे, बरोबर ना? तर हे होमकुंड कधी साधारण कधी पेटवलं जाते?
हे दसऱ्याच्या आदल्या दिवशी होमकुंड पेटवलं जाते, म्हणजे नवमीला, उपवासा दिवशी.
हा, बर, फक्त नवमीला पेटवलं जाते.
नवमीला होय.
ठीक आहे, पटकन लगेच ह्याला काय म्हणायचं?
ही दीपमाळा आहे त्या, म्हणजे वर दिवा लावतो आपण दर पौर्णिमेला.
दर पौर्णिमाला ह्या ठिकाणी हे चारी पण दीपकुंडच आहेत का?
पाच आहेत, पाच आहेत होय.
5 ह्या ठिकाणी दीपकुंड आहेत. तर ह्या प्रत्येक दीपकुंडावर ही पौर्णिमाला वरी तेल ओतून त्या ठिकाणी प्रज्वलित केले जातात.
दिवा लावतो.
तर मंदिराचा तुम्हाला परिसर ह्या ठिकाणी दाखवू आपण, चला. तर ही मंदिर अतिशय एकदम कला कुसरीनं असं सज्ज केलेलं आहे.
अजून दगडी मंदिर आहे.
दगडी मंदिर आहे.
तीन बाजूला हे असे दरवाजे होते.
हा,
हे आता 2 वर्षामध्ये ह्याच्यावर पडझड झाल्यामुळे हे डबल पाडून डबल बांधण्यात आलाय.
बर बर. अतिशय नयनरम्य असं हे ह्या ठिकाणी
होय, देवीचं
हिंगळज देवी, हिंगळज माता, ह्या हिंगळजवाडी, तालुका जिल्हा धाराशिव ह्या ठिकाणी अतिशय प्रशस्त असं मंदिर आहे. तुम्ही जर कधीतरी ह्या धाराशिव आणि तेर रोडवर आलात तर तुम्ही ह्या मंदिरात तुम्ही अवश्य येऊन दर्शन घ्या.
ते उघडत त्याच्याबद्दल माहिती द्या तुम्ही. ह्या बाहुल्या आहेत का किंवा ह्याच्यामध्ये काय काय असते का?
नाही, हे परसराम म्हणून आहे देवीचं बाळ थोडक्यात.
हा
ज्याला कोणाला मूल हे होत नसेल ते याला नवस करते, तर कोणी कपड्याचा करदोड्याचा आपापल्या पर्यंत जे घडेल त्या पद्धतीनं, आणि नवस पूर्ण झाल्यानंतर ती पूर्ण करते.
हा बर. म्हणजे ह्या परशुरामाला ज्यावेळेस देवीला नवस केला जातो, ज्यावेळेस एखाद्याला मूलबाळ होतं त्याच्यानंतर ह्याला
नवस केल्यानंतर होतंय.
नवस फेडल्यानंतर हे कपडे वगैरे केले जातात.
कधी बी आज छबिना झाल्याशिवाय आज मंदिर बंद होत नाही.
तर हे मुख्य प्रवेशद्वार आहे. ज्यावेळेस आपण धाराशिव रोडने येतो त्यावेळेस हे देवीचं मुख्य प्रवेशद्वार आहे. तर ह्या तुम्ही प्रत्येक कुठल्याही देवीच्या मंदिरासमोर जर आल्यानंतर तर ह्या अशा ह्या ठिकाणी हे परडे असतात. तर ह्या परड्यामध्ये लोक पीठ मीठ ह्याच्यामध्ये काय काय साधारण परड्यामध्ये टाकतात लोक?
पीठ पीठ मीठ दक्षिणा निवद दक्षिणा पैसे.
निवद
पीठ मीठ टाकते ते, पोतावर तेल वाढते ते, दक्षिणा टाकते ते.
निवड ठेवतात, काही धान्य पण ठेवतात ना या ठिकाणी आणून परडेमध्ये.
हो, ती धान्य भेटवते, ती गहू, ज्वारी, तांदूळ, पैसे करते ती.
पावड किंवा धनधान्य.
हा, पाऊड धान्य सगळं देते.
परड्या कशामुळे भरल्या? ह्या परड्या कशामुळे भरल्या जातात नेमकं कारण काय?
त्या परड्या भरल्यामुळे हे आपल्याला दुःख दर्द झालं, काय दुखायला लागलं की माई माई बोलवी ती या. मग माईनं बोलवल्यावर त्याचा सहकार्य करावा लागतो.
परड्या दिसतात बरोबर ना देवीच्या?
हा, देवीच्या परड्या ठेवायच लागते त्या आणि राहते त्याच.
प्रत्येक मंदिरामध्ये ह्या ठिकाणी परड्या असतात असं ह्यांचं म्हणणं आलंय.
हो.
आणि हे हिंगळजवाडी देवीचं जे मंदिर आहे त्याच्या ह्या साईडलाही छोटस तळ येईल, तळ आहे. तर ह्या तळ आणि देवी ठिकाणी, तर ह्या ठिकाणी हे एक छोटं तळ आहे जे की हिंगळजाईचं हिंगळज देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या साईडलाच छोटं तळ आहे. हे देवीचं मंदिर आणि हे तळ, तर ह्याचं काही साम्य आहे का त्याबद्दल हे रामसुता सांगणार आहेत.
हे पहिल्यापासून म्हणजे देवीचं स्थळ आहे असं मानलं जातंय.
हा
इथं जेव्हा समजा आता बकऱ्याच कोणी कार्यक्रम करते, कोणी पुरणपोळीच नैवेद्य करते, या तळ्याचा असा मान आहे की त्याने म्हणजे थोडं का होईना पाणी तळ्याचं वापरलं पाहिजे.
बर.
तळ्यामध्ये हातपाय धुवूनच इकडल्या बाजूने दरवाजातून प्रवेश आहे. तसं मूळ म्हणजे हे हातपाय धुवून किंवा आंघोळ करूनच ते मंदिरामध्ये प्रवेश दर्शनासाठी जावं लागतंय.
हा
आणि इथं समजा बरीच रोगराई कोणाचा समजा त्रास असेल शरीराचा, या पाण्यानं नीट होते.
बर, नीट होतंय असं त्यांच्या पुजारीचं म्हणणं आहे.
तर ह्याच्यामध्ये काहीतरी दैवी शक्ती ह्या असणार आहे ह्या देवी देवी मंदिराची, त्यामुळे तर ह्या पाण्यामध्ये तुम्ही
थोडं का होईना पाणी तळ्याचं निवदाला वापरावंच लागते. किती जरी माणूस सुशिक्षित कपडे इस्त्रीवाला असलाय तरी ह्या पाण्याचा निवद देवीला समजा दिला जातो आणि स्वतः सुद्धा ते खावाच लागते.
म्हणजे एवढं ह्या तळ्याचं महात्म्य आहे, महत्व आहे.
महात्म्य
तर चला आपण ह्या पाण्यामध्ये आता
आणि विशेष म्हणजे हे थोडं का होईना तळ राहते, कितीही दुष्काळ असला तरी यातलं पाणी काही कमी होत नाही,
तर अशा प्रकारे बघा, हे किती जरी ह्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये दुष्काळ पडला तर इथलं पाणी कधीच आटलेलं नाही, असं ह्यांचं मत आहे देवाचं.
कधीच नाही, हो.
ठीक आहे, चला. ते गावाला एक इतिहास असतो, त्याच पद्धतीने तुम्हाला आता हिंगळजाईचं मंदिर राहिलेलं आहे. तर हिंगळजवाडी या गावातच हे दत्ताचं जागृत मंदिर आहे. तर ह्या मंदिराबद्दल पण हे आपले पुजारी आहेत, ते आता आहेत तुम्हाला माहिती सांगणार आहे.
हे दत्ताची मूर्ती काय आता बसवलेली आहे, पण पहिले हे जे मूळ दत्त मंदिर आहे हे ते दत्त मंदिर म्हणजे जे साधू जे होता त्यांनी मूर्ती बसवून ही दत्त मंदिर स्थापन केली होती. ही आसपास पहिला राजवाडा होता. बाजूने एक आता सध्याला एक बुरुज बघायला मिळते, म्हणजे पहाऱ्यासाठी चार कोपऱ्याला राहत होते. आता तिकडली पडझड झाली, आता इथलं आपलं नूतनीकरण चालू आहे. आणि बाजूला नकीपुरी महाराज म्हणून म्हणजे ज्या साधूमुळे देवी आपल्या गावात आलेली आहे त्या साधूचे समाधी आता बांधकाम केलेलं आहे. हे 1-2 वर्षाखाली पावसामुळे थोडी ही झाली होती, तिचा आपण जीर्णोद्धार केलेला आहे. आता थोडी दोन्ही दाखवायची राहिली आपली तिथली.
तर ह्या ठिकाणी हे दत्त मंदिराच्या साईडला हे कोणते महाराज आहेत?
हे आपले नक्कीपुरी महंत म्हणून आहे महाराज, म्हणजे जे देवी ज्या साधूमुळे गावात आलेली आहे ते साधू हे आता आपण गेल्या वर्षी एक काल्पनिक मूर्ती समजा साधू असावा असं दिसावे म्हणून ही मूर्ती आपण बसविली.
बरं, ह्या नक्की पुरी महाराज जे आहेत ते मूळ कुठले होते?
मूळ काय तसं जुने मूळ सांगता येणार नाही.
उल्लेख कुठं म्हणजे आढळत नाही.
नाही आले. आणि हे जे समजा जे झाड आहे, ही त्याने सांगितले होते की हे समजा मी इथं समजा समाधी घेतली, मग ह्याच्यातून हे पिंपळ बाहेर येईल आणि तो जोपर्यंत तो पिंपळ हिरवा असेल तोपर्यंत मी समजा जिवंत असेल म्हणून. आणि इथं समाधी बांधल्याच्या नंतर त्याने समाधी परत म्हणजे त्यांची समाधी घेतल्यावर बांधण्यात आली समाधी आणि त्या समाधीच्या पादुकामधून हे पिंपळ बाहेर आलेला होता आणि बाहेरून येऊन त्या समाधीवर सावली ह्या पिंपळाची होती.
बरं, हे नक्कीपुरी जी महाराज आहेत त्यांनी ह्या ठिकाणी जीवन समाधी घेतलेली आहे.
होय.
किती वर्षापूर्वीचा काळ असेल?
तशी काळ हजार वर्षाखालचा आहे, कारण ही काय शकता आपण साधू होऊन गेलेले आहे त्यांचा, म्हणजे आता एका का साधूचा काळ एक 50-60 वर्ष जरी धरलं तरी हे समजा समाजाचं आहे ती इथं इथं तिथं जे बाजूला बाजूला होत्या ते आपण हे समजा थोडं वापरण्यासाठी रान शिल्लक राहावं म्हणून ते सगळ्याच्या एका बाजूला घेऊन त्यांचे सर्व सगळ्याची मिळून समाधी बांधलेली आहे. आता त्या
महंत नक्कीपुरी महाराज संजीवनी समाधी आहे. या ठिकाणी महाराजांनी ह्या जिवंतपणे समाधी घेतलेली आहे. तर ह्या नक्कीपुरी महाराजामुळे हिंगळज देवी ह्या ठिकाणी हिंगळजवाडीमध्ये आली असं ह्या पूजाने आपल्याला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हिंगळज देवी हिंगळजाई या हिंगळजवाडीतील मंदिराची पूर्ण माहिती आपल्या ह्या पुजारीने दिलेली आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन पाहणार असाल तर सबस्क्राईब करा. तर देव तुम्ही अतिशय मौल्यवान आम्हाला माहिती दिली, तुमचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.